एसटीचा 77व्या वर्धापन दिन सोहळा झालाय. विविध योजनांचा शुभारंभ करण्यात आला आणि गौरव पुरस्कार देखील संपन्न झाले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची उपस्थिती पाहायला मिळाली. 1 जून 2025 रोजी एसटीच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त विविध योजनांचा शुभारंभ आणि गौरव पुरस्कार सोहळा संपन्न झाला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे या सोहळ्याला उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले.
आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह माटुंगा या ठिकाणी ST महामंडळाचा 77वा वर्धापन सोहळा जो आहे तो या ठिकाणी होत आहे आणि त्याचसाठी या ठिकाणी आकर्षक काय बनलेलं आहे तर मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते मुख्य आकर्षण बनलेलं आहे या कार्यक्रमाचं, कारण की नवीन ज्या ST घेण्यात आलेल्या आहेत त्याच STचं कटआउट जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे प्रवेशद्वारासाठी आणि याच ठिकाणावरनं सर्व नागरिक जे आहेत ते येत आहेत, त्यांचं आगमन जे आहे ते याच कटआउट वरनं जे आहे होताना या ठिकाणी दिसून येत आहे. खरं पाहायला गेलं तर मोठा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि सोबतच स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत ते देखील या ठिकाणी येणार आहेत. परिवहन विभागाचे सर्व मोठे अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी येणार आहेत आणि मोठा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी सेल्फी पॉइंट जो आहे तो देखील करण्यात आलेला आहे. एसटीचा समोरचा भाग ज्या प्रकारे आपल्याला दिसून येतो त्या पद्धतीने कटआउट जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सेल्फी पॉइंट आणि सोबतच त्याच्यासोबत जो मुख्य प्रवेशद्वार बनवण्यात आलेला आहे हे एक या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण जे आहे ते बनलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.